हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन व्हॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा वसा संतनगरी शेगावात राज्यातूनच नव्हे तर देशभरातून भाविक भक्त संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येतात या ठिकाणी ऑटो चालकांशी वादविवाद होऊ नये किंवा भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने शेगावात प्रायोगिक तत्वावर ऑटोची प्रीपेड सेवा सुरू केली आहे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच हस्ते या सेवेचे लोकार्पण आज गुरुवारी शेगावच्या रेल्वे स्थानकावर झाले शेगाव येथील रेल्वे स्थानकामधून या प्रीपेड ऑटो सेवेचा लाभ भक्तांसह शहरातील नागरिकांना घेता येणार ना आहे रेल्वे स्टेशन ते संत गजानन महाराज मंदिर प्रतिव्यक्ती दहा रुपये तर आनंदसागर व शहरातील इतर ठिकाणी वीस रुपयांचे दर ठेवण्यात आले आहे शेगावातील ही सेवा प्रायोगिक तत्वावर असून हा उपक्रम जिल्ह्यातील इतर शहरांमध्येही राबवला जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी आपल्या भाषणातून दिली या कार्यक्रमाला अपर पोलीस अधीक्षक श्रेणी लोढा शेगावचे ठाणेदार नितीन पाटील पोलीस सहाय्यक निरीक्षक सोनटक्के यांनीही ऑटो चालकांना मार्गदर्शन केले ऑटो प्रिपेड सेवेचा लाभ भाविकांसह प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी केले